2 दिवसापूर्वी महाविकास आघाडीनं पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांनी माफी मागितली ती पुरेशी नाही असं म्हणत आंदोलन केलं, जोडेमार आंदोलन केलं. बरोबर 2 दिवसांनी परवा दिवशी राहुल गांधी महाराष्ट्रात येत आहेत असं मला कळतंय. माझा आता महाविकास आघाडीला प्रश्न आहे, पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांनी माफी मागितली, खरं म्हणजे त्या विषयातलं सगळं जे शक्य आवश्यक आहे ते केलं, घटना अत्यंत दुर्दैवीच होती, पण त्याचा गलिच्छ वापर करत महाराष्ट्रात दुही निर्माण करण्याचा महाविकास आघाडी प्रयत्न करतंय आणि त्यातनं माफी पुरेशी नाही असं त्यांनी म्हटलंय. माझा महाविकास आघाडीच्या नाना पटोले, संजय राऊत, उद्धव ठाकरे, जयंत पाटील या सगळ्यांना प्रश्न आहे, पंडित नेहरूंनी छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल अत्यंत वाईट उद्गार काढले होते, अत्यंत घाणेरडे उद्गार काढले होते, नंतर त्यांनी माफी मागितली. ती जर माफी पुरेशी नसेल तर नेहरूंच्या त्या वक्तव्याचं राहुल गांधी महाराष्ट्रात येऊन कोणतं प्रायश्चित्त घेणार याचं काँग्रेसनी स्पष्टीकरण दिलं पाहिजे, हा माझा पहिला प्रश्न. का तिथे जोडेमार आंदोलन करणार आहेत काँग्रेसवाले? शीख समुदायाचं जे हत्याकांड झालं राजीव गांधी यांच्या हत्येनंतर एक सामूहिक हत्याकांड दिल्ली आणि सगळ्या परिसरात झालं, त्याच्यानंतर त्याची माफी सोनिया गांधींनी मागितली होती, पण जर माफी पुरेशी नाही असं महाविकास आघाडीच्याच नेत्यांचं म्हणणं आहे, संजय राऊत, जयंत पाटील, नाना पटोले, शरद पवार, तर माझा प्रश्न आहे, सोनिया गांधींना कोणतं प्रायश्चित्त घ्यायला लावणार महाविकास आघाडी, का तिथेही जोडेमार आंदोलन करणार? राहुल गांधी जे आता येणार आहेत स्वतः, त्यांनी तर कोर्टामध्ये माफी मागितली, कोर्टातले माफीवीर राहुल गांधी आहेत, आणि मग राहुल गांधींनी माफी मागणं हे पुरेसं नाही अशा प्रकारची भूमिका जर या महाविकास आघाडीची आहे तर राहुल गांधींना कोणतं प्रायश्चित्त 5 तारखेला ते घ्यायला लावणार हा आमचा प्रश्न आहे. छत्रपती शिवाजी महाराजांना जाणता राजा म्हणायची गरज नाही असं विधान करणाऱ्या शरद पवार यांना कोणतं प्रायश्चित्त घ्यायला लावणार हा आमचा सवाल आहे. मध्य प्रदेशमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा हटवणं काँग्रेसच्या कार्यकाळामध्ये, त्यासाठी काँग्रेस कोणतं प्रायश्चित्त घेणार हा आमचा सवाल आहे. साधारणतः 3 आठवड्यापूर्वी शरद पवार असं म्हणाले होते की महाराष्ट्राचा मणिपूर होतो काय अशी भीती वाटते. आणि त्यानंतर ज्या घटना महाराष्ट्रात घडतात आणि म्हणजे मालवणची घटना ही अत्यंत प्रत्येक शिवप्रेमींसाठी दुःखकारक आहे, क्लेशकारक आहे. पण त्या निमित्तानं अत्यंत गलिच्छ राजकारण करण्याचा प्रयत्न महाविकास आघाडी सरकारने केला. त्याबद्दल महाराष्ट्रामध्ये एक अराजकता निर्माण व्हावी, महाराष्ट्रामध्ये फूट निर्माण व्हावी, महाराष्ट्रामध्ये तेढ निर्माण व्हावी अशा प्रकारचं जाणीवपूर्वक काही गोष्टी या महाविकास आघाडी सरकारच्या आणि विशेषतः महाविकास आघाडीच्या नेत्यांकडून गेले काही दिवस सुरू आहेत. काँग्रेसच्या नेत्यांनी म्हणजे असं आहे की मला खरंच उद्धव ठाकरेंचं खरंच आश्चर्य वाटलं. ज्या व्यक्तींसोबत तुम्ही वर्षानुवर्ष काम केलं त्या व्यक्तीच्या म्हणजे राजकीय मतभेद असतील, राजकीय टीका करण्याचा अधिकार आहे, तो काही प्रश्नच नाही आहे. त्यांच्याबद्दल तुम्ही जोडे मारत आंदोलन करता. उद्धव ठाकरेंची या सगळ्या महाविकास आघाडीमधली अवस्था म्हणजे उद्धव ठाकरे एकीकडे दिल्लीला जाऊन आले, सोनिया गांधींसोबत भेट झाली असं कळतं, पण तो फोटो त्यांनी जाहीर केला नाही. म्हणजे मुळात सोनिया गांधींनी भेट दिली की नाही हेही माहिती नाही. त्यांचा आग्रह होता मुख्यमंत्रीपदाचा उमेदवार जाहीर करा, हे त्यांनी जाहीरपणे सांगितलं. इतर घटक पक्षाच्या दोघांनी काही किंमत दिली नाही. उबाठाचे 2-3 प्रवक्ते इन्क्लुडिंग संजय राऊत यांनी हे विधान केलं की उद्धव ठाकरे हे मुख्यमंत्रीपदाचा उमेदवार असले पाहिजेत, त्याच्याबद्दलही त्यांनी काही भाष्य केलं नाही. खरं म्हणजे महायुतीमध्ये असताना 2014 साली किंवा 2019 साली, 14ला आमची युती तुटली होती, 125 जागा त्यांनी लढवल्या होत्या. आता उद्धव ठाकरेंना महाविकास आघाडीमध्ये 100 जागा तरी मिळतील की नाही, 3 आकडी जागा तरी मिळतील की नाही ही शंका आहे.
त्यामुळे एका अर्थाने गमावलेली राजकीय विश्वासार्हता, महाविकास आघाडीमध्ये होत असलेली एकमेकांपासूनची अविश्वासार्हता, पण त्याचबरोबर पुढच्या आगामी काळात येणाऱ्या निवडणुका यामध्ये महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्राचं नुकसान अशा पद्धतीने करत आहात, वातावरण कलुषित करत आहात. दुसरं मला राहुल गांधींना आणखीन एक विचारायचं आहे. या निमित्ताने राहुल गांधी आपला तोही खुलासा करतील 5 तारखेला, ही पण अपेक्षा आहे. खरं म्हणजे मराठा समाजाला आरक्षण हे दिलंच पाहिजे आणि किंबहुना देवेंद्रजींचे सर्वाधिक या विषयातले प्रयत्न आपण सगळ्यांनी पाहिलेत. पण नेमकी काँग्रेसची भूमिका काय? दिल्लीमध्ये ते ओबीसी बद्दल काही बोलत असतात, पण महाराष्ट्रामध्ये मराठा समाजाला आरक्षण वेगळं दिलं पाहिजे की ओबीसी समाजाने दिलं पाहिजे याबद्दल काँग्रेसचे नेते गुळमुळीत भूमिका घेताना दिसतात. राहुल गांधी या निमित्ताने ती भूमिका तरी स्पष्ट करतील अशीही आमची अपेक्षा आहे.